नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होतात, वादविवाद होतात, घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा येतो पण तो टिकत नाही, आजारपण आहे, घरामध्ये कर्ज वाढत चाललंय, शत्रूंचा त्रास आहे, तसेच चांगलं झालेलं लोकांना बघवत नाही, व्यवसाय चालत नाही, आर्थिक नुकसान होतो, नोकरीमध्ये प्रगती होत नाही, मुलांना नोकरी लागत नाही. तर या सर्वांसाठी आपल्याला, या सर्व गोष्टींसाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय आपण 40 दिवस आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय जर मनोभावे आणि श्रद्धेने केला तर नक्कीच तुमच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व हळूहळू कमी होताना दिसू लागतील. तर खूप प्रभावशाली असा हा उपाय आहे. तर कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करू शकता. तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सकारात्मकता हवी असेल, तुमचं घर रोगमुक्त, बाधामुक्त घर हवं असेल तर नक्कीच 40 दिवस हा उपाय करून बघा. तर तुमच्या ज्या काही समस्या असतील तर त्या हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसू लागतील. तर ज्याही वेळी आपण कोणताही उपाय करतो तर त्याचे फळ हे कधीकधी लवकरही आपल्याला मिळतात, तर कधीकधी त्याला वेळही लागू शकतो. तर सकाळी आपल्याला लवकर उठून स्नान करायचं आहे आणि त्यानंतर स्नान झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वार उघडल्यानंतर उंबरठ्यावर पाणी शिंपडायचे आहे. तर या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि थोडीशी हळद टाकायची आहे. त्याचबरोबर कापूर बारीक करूनही त्यामध्ये टाकायचं आहे. तर याने काय होतं तर जी काही नकारात्मकता आहे तर ती घरामध्ये प्रवेश करत नाही, तर ती घराच्या बाहेरच राहते. त्याचबरोबर बाहेरील बाधा असेल तर तीही घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच आजारपण, नजरदोष, शत्रूंचा त्रास तर या गोष्टीही हळूहळू तुमच्या कमी होताना दिसतील. तसेच या गोष्टी केल्याने माता लक्ष्मी घरामध्ये अखंड वास करते आणि आपले घर हे सकारात्मक राहते. त्यानंतर हा उपाय आपल्याला दिवे लागण्याच्या वेळेला करायचा आहे, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि रोज आपल्याला एकच पंती वापरायची आहे. म्हणजे 40 दिवस आपण ही सेवा करणार आहोत तर 40 दिवस आपल्याला एकच पंती वापरायची आहे. तर आपण या पंतीमध्ये आपण जे काही देवघरामधील दिव्यामध्ये तेल वापरतो तर ते तेल आपल्याला या पंतीमध्ये टाकायचं आहे आणि 2 वातींची एक वात बनवायची आहे आणि ही वात आपल्याला त्या पंतीमध्ये टाकायची आहे. त्यानंतर 2 अख्खे लवंग घ्यायचे आहे. तर हे लवंग तुटलेले किंवा खराब झालेले नसावे. तर हे 2 लवंग त्या पंतीमध्ये टाकायचे आहे आणि रोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तर लवंग रोज नवीन आपल्याला वापरायचे आहे. तर आपण 40 दिवस ही सेवा करणार आहोत तर रोज आपल्याला नवीन लवंग घ्यायची आहे आणि जी वापरलेली लवंग आहे तर ती निर्माल्यात टाकायची आहे. तसेच हा दिवा आपण घरामध्ये प्रवेश करतो तर तेव्हा आपल्या उजव्या बाजूला हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर रोज सकाळी दरवाजावर पाणी शिंपडल्यानंतर त्यानंतर आपल्याला कोरडी हळद घ्यायची आहे आणि कोरड्या हळदीने आपल्या उंबरठ्याच्या मध्यभागी एक स्वस्तिक काढायचं आहे. तर याने आपल्या घरामध्ये समृद्धी येईल आणि माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहील. तसेच आपल्या पतीला उद्योगधंद्यामध्ये यश मिळेल, घरातील आजारपण रोगराई कमी होईल आणि घरातील वैभवात बरकत मिळेल. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर फक्त कोणतेही उपाय आपण ज्यावेळेस करतो तर ते मनोभावे आणि श्रद्धेने करा. तर श्रद्धेने आणि मनोभावे आपण जर हे उपाय केले तर नक्कीच नक्कीच त्याचे फळ हे आपल्याला मिळते. तर 40 दिवस हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव मिळेल. त्याचबरोबर माता लक्ष्मीची अखंड कृपा मिळेल. तसेच दर सोमवारी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे आणि गुरुवारी अशोकाच्या पानाचं तोरण लावायचं आहे. तर माता लक्ष्मीला स्वच्छता आवडते आणि त्यामुळे आपलं संपूर्ण घर हे कायम स्वच्छ ठेवायचं. तसेच ठराविक दिवशी आपल्याला घराचा मुख्य दरवाजा हा कायम स्वच्छ ठेवायचा आहे, स्वच्छ करायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि कधीही आपल्या मुख्य दरवाजाच्या जवळ चप्पल ठेवू नये. तर घराचा मुख्य दरवाजाच्या जवळ आपण चपला वगैरे ठेवू नये. तर मुख्य दरवाजा हा कायम स्वच्छ ठेवावा, कारण आपल्या मुख्य दरवाजातूनच माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि त्यामुळे स्वच्छता आपण आपल्या मुख्य दरवाजापासून स्वच्छता ठेवली तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते, ती अखंड वास करते. तर आपल्या ज्या काही समस्या असतात, आर्थिक समस्या किंवा इतर काही समस्या असतील तर त्या कमी होण्यासाठी आपण हे उपाय करणं खूप गरजेचं आहे. तर अवश्य या गोष्टी पाळा आणि हे उपाय करा. नक्कीच माता लक्ष्मी अखंड वास तुमच्या घरामध्ये करेल आणि तुमच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्याही कमी होतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.